शेतकरी मित्रांनो, हळद पिकामध्ये पावसाळ्यानंतर वेगवेगळ्या समस्या दिसत आहेत आणि ह्या समस्या खूप मेजर आहेत. याचा डायरेक्ट इफेक्ट आपल्या प्रोडक्शनावर, उत्पादनावर आणि जे काही आपण टार्गेट घेतलेलं आहे त्या सगळ्या टार्गेटवर आपला इफेक्ट होणार आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की बाबा पावसाळ्यानंतर काय काय समस्या येत आहेत. त्यामध्ये मेजर हळदीची रोपाची उंची वाढत आहे, आपल्याला फुटवे कमी होत आहेत, विल्टिंग सारखा खूप मेजर प्रॉब्लेम येत आहे, भर लावायला येत नाही आहे, कंदकूज होत आहे, ह्या ना अशा अनेक समस्या आहेत. आणि ह्या समस्या बघण्याबरोबर तुम्ही पटकन मला कमेंट करून सांगा की तुमच्या प्लॉटला काय हळदीच्या समस्या येत आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी Facebook एक लाईक करा, जेणेकरून जे काही आपले नवीन अपडेटेड व्हिडिओ येतात ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचत जातील. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी पाऊस अपेक्षेपेक्षा जास्त पडलेला आहे आणि एकाच भागामध्ये जास्त पाऊस बऱ्याच ठिकाणी पडलेला आहे. हळदीमध्ये प्रत्येकाचं रान वेगळं आहे, काही लोकांची काळी जमीन आहे, काही लोकांची मुरमाड जमीन आहे, काही लोकांची वेगवेगळ्या पद्धतीची जमीन आहेत. पण या प्रत्येक जमिनीमध्ये जास्त पावसामुळं मेजर पहिला प्रॉब्लेम येत आहे तो हळदीची उंची वाढत आहे. बऱ्याच लोकांना वाटतंय की बाबा, बऱ्याच लोकांचे मी स्टेटस बघत असतोय की बाबा डोक्याएवढी हळद झाल्या म्हणजे हळदीचा रिझल्ट आलेला आहे का. शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला शंभर टक्के हेल्दी प्लॉट वाटतो आपल्याला, माझ्या डोक्या एवढा प्लॉट झालेला आहे, पण आपल्या दृष्टिकोनातनं, बोरगावे टेक्नॉलॉजीच्या दृष्टिकोनातनं हा प्लॉटचा रिझल्ट नाही आहे शेतकरी मित्रांनो. कारण का, जेवढी तुमची उंची वाढते ह्याचं पहिलं कारण आहे की बाबा नायट्रोजन ॲक्सेस झालेला आहे. झाडाची उंची का वाढते, एकतर हवेतला नायट्रोजन, दुसरं महत्त्वाचं की बाबा जमिनीमध्ये पाणी जास्त राहणं, आणि तिसरं महत्त्वाचं की बाबा फूट नसल्यामुळं जे काही ताकद त्याला मिळते ते पूर्ण सगळं पानात चाललेलं आहे शेतकरी मित्रांनो. हळद ही अशी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो की जेवढे त्याचे फुटवे होत राहतील, जेवढं त्याचं अन्न खालच्या खाली डिवायडेशन होईल की निम्म अन्न पानात गेलं पाहिजे, पानातनं परत खाली अन्न झालं पाहिजे आणि परत तिथं फुटवे संख्या होऊन त्याचे खालची हळद ही डेव्हलप झाली पाहिजे. असं जर का असलं तरच आपल्या हळदीमध्ये चांगलं काम होत असतं. तर मग हे नायट्रोजन ॲक्सेस होत आहे, हा एक मेजर पहिला प्रॉब्लेम आहे. दुसरा प्रॉब्लेम, जसं की मी तुम्हाला म्हटलो की बाबा फुटवे होत नाही आहेत. फुटवे का होत नाही आहेत की बाबा नायट्रोजन ॲक्सेस झालेला आहे, जास्त पावसामुळे झालेला आहे, जमिनीमध्ये ओल आहे, त्यात आपली पद्धत आहे की बाबा खतं भरपूर द्यायचं, काही जण बेसलला देतात, भर करताना देतात, किंवा बाबा टाक युरिया टाक युरिया, किंवा चुकीच्या पद्धतीनं स्प्रे घेणं किंवा वेगवेगळ्या गोष्टीमुळं जमिनीमध्ये ॲक्सेस नायट्रोजन किंवा अनरेग्युलर त्याचा हार्मोनल बॅलन्स बिघडल्यामुळं पीक फुटवे काढण्याच्या ऐवजी उंचीवर जात आहे, फुटवे नाही आहेत. तिसरं महत्त्वाचं की बाबा भर लावता येत नाही आहे, जमिनीमध्ये ओल अजून आहे, जास्त प्रमाणामध्ये पाणी जास्त आहे, त्यामुळं भर लावता येत नाही. जर का आपण भर नाही लावलो तर त्याची डेव्हलपमेंटला हे होणार आहेत, हळद आपली वर येणार आहे, त्यामुळं कंदमाशी तिथं अटॅक करणार आहे आणि त्यामुळं तिथं परत कूज हे मोठ्या प्रमाणामध्ये होतेलं दिसणार आहेत आपल्याला भविष्यामध्ये.
आणि ह्याच्या पुढे म्हटलं की बाबा विल्टिंगचा प्रॉब्लेम सगळ्यात मेजर येत आहे. विल्टिंग काय येत आहे की बाबा जमिनीमध्ये ओल झाली, फेवरेबल वातावरण तयार झालं आणि त्या वातावरणामध्ये तिथली बुरशी ही वाढत गेली आणि तिथं विल्टिंग म्हणजे सड लागायचं हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. मग ह्या गोष्टीवर आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, काय नियोजन करायचं आहे, एक एक स्टेप वाईज बघत येऊया शेतकरी मित्रांनो. पहिला प्रॉब्लेम मी तुम्हाला म्हटलो की बाबा हळदीची उंची वाढत आहे, ह्यासाठी काय केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या वेळेला अशा ॲक्सेस उंची वाढत्या तर ह्या वेळेला बरीच लोकं म्हणतात की आम्ही ग्रोथ रिटार्डर मारतो का. जसं की तुम्हाला माहिती आहे की मार्केटमध्ये वेगवेगळे औषधं आहेत, जसे की टिल्ट आहे किंवा असे कुठलेही औषध जे आपण मारलो की ज्याच्यामुळं ग्रोथ थांबते, लिओसिन आहे, पण ह्या गोष्टीमुळं तुम्हाला टेम्पररी रिझल्ट मिळणार आहे. हे करण्यापेक्षा आपण पोटॅशचा अपटेक आपण वाढवलो, पोटॅशवर प्रॉपर कॉन्सन्ट्रेशन केलो तर ती गोष्ट नायट्रोजनला खात असते. आणि हे एक हार्मोन्स बेसमध्ये असला किंवा एक त्याला वेगळा सस सस्पेन्शन फॉर्ममध्ये असला की त्याचा ॲक्सेस थांबवून तिथं त्याची डेव्हलपमेंट करू शकते. मग ह्यासाठी शेतकरी मित्रांनो बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून एक्सिया नावाचा प्रोडक्ट तयार केला आहे, जो हळद स्पेशल म्हणून आपण देतो. ह्यामध्ये सहा झिरो अठरा हे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये असतं, ज्या त्याचबरोबर कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन असतं. त्याच्यामुळं पोटॅश प्रमाण ह्या अठरा टक्के तो सस्पेन्शन फॉर्ममध्ये आहे. आणि एकरी पाच लिटरचं कॅन आपण रिकमेंडेशन करतो, फक्त तेराशे रुपयाला हे कॅन मिळतं शेतकरी मित्रांनो. तर ह्याचा फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की ऑर्गॅनिक सस्पेन्शन फॉर्ममध्ये असल्यामुळं नायट्रोजनला ब्रेक करतं, नायट्रोजनला खातं, नायट्रोजनला थांबवतं आणि तिथं आपले पोटॅशची ताकद वाढवते. सपोर्टला कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन असल्यामुळं तिथलं ती डेव्हलपमेंट करते. त्यामुळे जी काही आपल्या ॲक्सिस उंची वाढाल्या ती उंची थांबवायचं काम हे एक्सिया काम करतं शेतकरी मित्रांनो. तुम्ही एकदा वापरा, तुमचं दोन एकर असतं एक एकरवर वापरा, रिझल्ट बघा आणि मगच तुम्ही पुढं कंटिन्यू वापरायचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, हे काम करायचं आहे. दुसरं महत्त्वाचं की बाबा चुकूनही तुम्ही युरिया असू दे किंवा अमोनियम सल्फेट असू दे ह्याचा वापर पूर्णपणे बंद करा. तुम्हाला जे ग्रेड सोडायचे आहेत, निदान तुम्हाला फॉस्फरसचा जरी ग्रेड सोडायचा असला तर झिरो बावन्न चौतीसच्या फॉर्ममध्ये सोडा किंवा त्यामध्ये ज्यामध्ये नायट्रोजन नाही असे ग्रेड आपल्याला सोडायचे आहेत. ड्रिपनं लागवड सोडत असताना आपण सगळ्यात पहिलं काम आपल्याला करायचं शेतकरी मित्रांनो की जमिनीमध्ये घात आणण्यासाठी सल्फर सोडायचं आहे. मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो नव्वद टक्के सल्फर मिळतं पावडर फॉर्ममध्ये, जे ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकतो. एकरी तीन किलो शंभर ते दोनशे लिटर पाणी तयार करा, कारण का सल्फर कमी पाण्यामध्ये विरघळत नाही. शंभर ते दोनशे लिटर पाणी तयार करा आणि ते ड्रिपनं सोडून घ्या. तुमच्या जमिनीमध्ये खूप पूर्णपणे चांगल्या प्रकारे घात येईल. घात आल्यामुळं पण बाकीचे जे काही अपटेक आहेत ते अपटेक पटकन सुधारायचं काम होईल. दुसरं महत्त्वाचं की बाबा फुटवे होत नाही शेतकरी मित्रांनो. फुटवे होत नाही त्याचा मेजर कारण काय शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की जमिनीची घात, जसं की मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की बाबा आपल्याला सल्फर चांगलं सोडून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जमिनीची घात निर्माण करायचं आहे. मग त्याचबरोबर मेजर प्रॉब्लेम काय झालेला असतो की बाबा जास्त पाण्यामुळं किंवा ओलीमुळं किंवा भर करण्यामुळं पण एखाद्या दुसऱ्यामुळे मुळं पूर्णपणे तुटून जातात आणि जास्त पावसामुळे मुळं पूर्णपणे चोकअप होतात.
मग अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला त्याला चांगली परत मुळं रिकवर करून त्याला परत सपोर्ट चांगला द्यायचा आहे. आणि त्याच वेळेला जी काही खतं आहेत आपल्याला त्याचा लीच आउट थांबवून जे काही खतं आहेत ते सगळं अपटेक करायचं काम आपल्याला झालं पाहिजे. मग ह्यासाठी कंट्रोल रिलीज फर्टिलायझिंग हे काम झालं पाहिजे. तर यासाठी फार्मराईज नावाचा बोरगावे टेक्नॉलॉजीचा प्रोडक्ट आहे, तुम्ही तो एकदा वापरून बघा. एकरी दोन किलो तुम्ही एखादा डोस टाकणार असता त्या डोसला कोट करून पण टाकू शकता किंवा डायरेक्ट ड्रिपनं सोडला तरी तुम्हाला तिथं कंट्रोल रिलीजिंग फर्टिलायझिंग चालू होतं. म्हणजे तिथं जे लागणार आहे त्या झाडाला ते द्यायचं काम होणार आहे. त्यामुळं एक समान सगळे फुटवे तुमचे व्हायला तयार होतील. हे जरी नाही मिळालं तुम्हाला तर तुम्ही तुमच्या भागामध्ये मिळणारं मुळीसाठी जे काही औषध आहे ते टाका. फक्त बॅक्टेरियल औषध कुठलं वापरू नका, म्हणजे मायकोरायझा वापरू नका तुम्ही किंवा ह्युमिक ॲसिड किंवा लिक-, जे काही साध्या फॉर्ममध्ये ते वापरू नका. जे चांगलं मार्केटमध्ये मिळतं ते वापरा, जेणेकरून चांगली मुळी पटकन तयार होईल, रिझल्ट आला पाहिजे. एन तीन उद्देश हा आहे शेतकरी मित्रांनो. आता हा झाला फुटव्याचा विषय. तिसरा विषय मी तुम्हाला सांगितलं की बाबा भर तयार करायला येत नाही, त्यालाही अल्टरनेट हेच सोल्युशन आहे आपलं की बाबा सल्फर सोडल्यामुळे घात चांगलं येईल आणि घात मिळायला मिळायला भर करणं गरजेचं आहे. पण ह्याच दरम्यान जर का तुमच्या इथं कुठं डंकमाशी असेल किंवा कंदमाशी जर का अटॅक करणार असली तर काही ठिकाणी कंदमाशीचे लूर लावलो तरी फायद्याचे ठरतील. पण लूर लावून मारण्यापेक्षा भर करणं सोपं आहे शेतकरी मित्रांनो. जेवढं शक्य आहे, जसं शक्य आहे तेवढं भर लावलो तर त्याचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे काम होणार आहे. जर का पाऊस उघडीप मिळाला, जमिनीमध्ये घात असली तर पटकन भर करून घेणं हे पहिलं काम आहे. आणि भर करत असताना पण थोडंफार खत टाकला तर ते खूप चांगल्या प्रकारे त्याचं काम करणार आहे. तिसरं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, लास्ट की बाबा विल्टिंगचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आता विल्टिंग होत आहे तर ह्याला पटकन थांबवणं हे खूप गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला कायम एक गोष्ट लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो की कुठल्याही जमिनीमध्ये तुम्ही बुरशीनाशक डायरेक्ट यूज करू शकत नका. बऱ्याच ठिकाणी आपण रोको वापरतो, ॲसेटापो वापरतो, ॲसिटोम ॲसिड वेगवेगळे आपण वापरत असतो बुरशीनाशक जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते आपण. पण हे डायरेक्ट वापरण्यापेक्षा शेतकरी मित्रांनो हे जमिनीसाठी घातक असतात, हे सिस्टमिक असतात, स्प्रेमधनं वापरायचे असतात आपल्याला. पण तुम्ही ट्रायकोडर्मा